udgir नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष स्वातीताई सचिन हुडे यांचा माऊली ग्रुपतर्फे सपत्नीक सत्कार व शुभेच्छांचा वर्षाव. उदगीर शहराच्या सामाजिक क्षेत्रात नेहमीच तत्पर असणाऱ्या आणि शहराच्या वैभवात मानाचा तुरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माऊली ग्रुपच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ स्वातीताई सचिन हुडे यांचा सपत्नीक सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. माऊली ग्रुप ही एक अग्रगण्य सामाजिक संघटना असून या संस्थेमध्ये विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी सेवाभावी वृत्तीने कार्यरत आहेत. मुळात ही संस्था हुडे कुटुंबाची खंबीर समर्थक मानली जाते आणि यातील ज्येष्ठ मंडळींनी नेहमीच हुडे कुटुंबासाठी मार्गदर्शकाची भूमिका बजावली आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत स्वातीताई हुडे यांनी मिळवलेल्या दैदिप्यमान विजयाचा जल्लोष साजरा करत माऊली ग्रुपच्या सर्व सदस्यांनी हुडे कुटुंबाच्या सुनबाईंचे कौतुक केले आणि त्यांच्या पुढील विकास कामांच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या. या सत्कार प्रसंगी माऊली ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा swarajya maza news.